तमाम प्रेक्षकांनी अत्यंत शांत बसून घ्यावे, अत्यंत अत्यंत शांततेने बसून घ्यावे. कार्यक्रमाला लगेच सुरुवात होता, अत्यंत शांततेने बसून घ्यावे. आपल्या इथे फार मोठे मोठे सेलिब्रिटी आलेले आहेत. संपूर्ण आयांना माझी नम्र विनंती आहे, त्यांनी आपल्या लेकरांचे हात सोडू नये. आज या ठिकाणी मोठे मोठे सेलिब्रिटी आलेले आहेत, त्यांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी थुकरटवाडी ग्रामपंचायत सरपंच या नात्याने मी या ठिकाणी करत आहोत, लक्षात ठेवा. तर आज ते, ते चिट्टी कुठे गेली? ते चिट्टी कुठे गेली?
हा,
चिट्टी, अरे यार ती चिट्टी कुठे गेली? अरे तंबाखूची पुडी आहे, नाही ते आपला, हा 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 एक मिनिट एक मिनिट हा तमाम तमाम माझ्या या पा-, अत्यंत महत्वाच्या पाहुण्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. अरे, चा-, अरे, हे काळा काळा का दिसायला?
काढा ते, काढा काढा ते.
अच्छा हा हा चष्मा, हा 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 नमस्कार. तर आज या ठिकाणी अत्यंत महत्वाचे मोठे मोठे पाहुणे आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी स्वागत करतो मान्य श्री, अ, अ, मृणालताई कुलकर्णी यांचं.
सौ सौ साधारण सौ म्हणतात.
म्हणजे तर यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे लहान लेकरांमध्ये सोनपरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या आणि टर्मरिक फॅक्टरी होल्डर मृणालताई कुलकर्णी यांचे स्वागत दूध संघाचे अध्यक्ष श्री भारत गणेशपुरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वा वा, कुठे?
आले आले इकडे माग, हे बघा, हा या या आले, इकडे द्या, इकडे द्या, इकडे द्या, इकडे द्या, इकडे द्या, एक मिनिट
अरे तुम्हीच आहे.
परत देऊ?
एक मिनिट द्या ना. काय झालंय, ग्रामपंचायत या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये ना एवढं एकच बुके सँक्शन झाला, त्याच्यामुळे तोच सगळ्याला वाटण्यात येणार आहे. तर मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे की आज या आपल्या थुकरटवाडीमध्ये या श्रावण महिन्याच्या पवित्र या मोक्यावरती आज या ठिकाणी शंकर महादेवन आलेले आहेत.
ते येणार होते पण ते याच सिनेमाच्या प्रमोशनसाठी दुसऱ्या गावात गेलेले आहेत.
हे लिहिणार कोण मग आता इथं? हा ठीक आहे, शंकर महादेवन आज आपल्यात नाही आहेत.
हा, इथे नाही आहेत.
या
क्लिअर करा, क्लिअर करा, क्लिअर करा.
अरे ऐकून घ्या, आज या रंगमंचावर नाही आहेत, पण तरी तुम्हाला सांगतो ही अत्यंत आनंदाची बाब होती आपल्या गावासाठी. कारण तुम्हाला एक गमतीचा किस्सा सांगतो सर, मॅडम ऐकून घ्या. आम्ही आमच्या गावामध्ये शंकर महादेवन स्पर्धा भरवली होती. म्हणजे शंकर महादेवन टाईप जे गाणं म्हणून दाखवतील त्या पोरापोरांना बक्षीस आम्ही देणार होतो. पण इथं मला सांगायला अत्यंत दुःख होते का त्या कार्यक्रमात आमच्या गावातले चार पोरं गचकलेत. शंकर महादेवांचं जे ब्रेथलेस गाणं आहे ते त्यांनी गाण्याचा प्रयत्न केला, पण नेमका कुठं. संपूर्ण आयांना माझी नम्र विनंती आहे, त्यांनी आपल्या तरुण पोरींचे हात घट्ट धरून ठेवा, अजिबात सोडू नका, अजिबात सोडू नका. आपल्या मदमस्त अदांनी तरुणींना घायाळ करणारे आणि विशेष म्हणजे कारण राजकारण, नवरा आवली बायको लवली, आणि विशेष म्हणजे हीच माझी विशेष या चित्रपटांचे कलाकार माननीय श्री प्रसाद ओक यांचा जोरदार टाळ्यांनी स्वागत करावा.
प्रसाद ओकची ओळख मी काय करून देणार? त्यांची ओळख करून देणे म्हणजे सूर्याने मेणबत्तीला प्रकाश दाखवण्यासारखे आहे.
उलट होतं, चुकून उलट होतं ते.
हो काय?
मेणबत्ती तुम्ही
मेणबत्तीला सूर्याने प्रकाश दाखवण्यासारखे आहे.
तुम्ही मेणबत्ती स्वतःला म्हणा ना कधीतरी.
स्वतःला मेणबत्तीने प्रकाश दाखवण्यासारखं आहे. असू द्या, लक्षात घ्या.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सॉरी सॉरी, जाऊ दे.
तर तर अशा या हुरहन्नरी कलाकाराचं स्वागत, हुरहन्नरी कलाकाराचं स्वागत आपल्या पतसंस्थेचे कोषाध्यक्ष मान्य श्री भारत गणेशपुरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काय काय काय
घ्या सर,
सत्कार हाच करतोय.
सर घ्या सर, घ्या सर, घ्या सर. मला अजून खूप सत्कार आपल्या या शहरामध्ये माननीय श्रुती मराठे यांना माझं असं सांगणं आहे का जिल्हा बँकेचे अध्यक्ष श्री प्रतापराव गणेशपुरे यांच्याशी तुम्ही लग्न करून त्यांना उपकृत करावे अशी माझी नम्र विनंती आहे. प्रतापराव गणेशपुरे माझे पुत्र आहेत, त्यामुळे पुत्र हट्टापायी मी हे या ठिकाणी मागणी मागतो. त्यामुळे श्रुतीताईंनी ती मागणी मान्य करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि त्यांनी मागणी मान्य केली तर जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया आपण.
अरे मागणी मान्य केली तुम्ही.
आता आता त्यांच्यासोबत मी फोटो काढणार आहे. फोटो फोटो कुठे? ए फोटोग्राफर, चल ये पटकन, ये पटकन, ये पटकन इकडे पटकन.
आलो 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 आलो.
सुनबाई सोबत काढा एक फोटो.
ए छतली, क्या बोलेगा अभी?
हा
मॅलम दला प्लीज. ओके थला लेली. ओके मॅडम आता.
चला.
Okay and action.
हा.